हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. या मसाल्या वांग्याची डिश पाहून तोंडाला पाणी सुटले, तर चला तर मग आज याच मसाला वांग्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वप्रथम मी दोन किलो वांगे असे चार भागमध्ये कापून ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि त्यानंतर मी आता हे सगळे वांगे छान असे मऊसूत आणि जांभळे जांभळे होईपर्यंत कडकडीत तेलामध्ये तळून घेणार आहे. म्हणजे आपल्याला या वांग्याची भाजी करण्यासाठी हे सगळे वांगे आता आपण तळून घ्यायचे आहेत. चला तर मग मी हे सगळे वांगे तळून घेते. एका बॅचमध्ये मी जितके तेलात बसतील तितके वांगे टाकलेले आहेत, काही मोठे काही लहान, म्हणजे ते तळण्यास सोपं जाईल. आणि मला दोन किलो वांगे तळायचे होते, <laughs> म्हणजे भरपूर भाजी करायची होती, त्यामुळे मी जितके जास्त होईल तितके एक एक बॅचमध्ये तळत आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपले वांगे छान असे जांभळे जांभळे होईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत आणि ते मस्त खरपूस त्यांच्या देठांचा कलरसुद्धा एकदम इन्हान्स झाला होता तळल्यामुळे. आणि आता मी ते एक एक करून, म्हणजे एका वेळेला दोन दोन तीन तीन असे करून हे सगळे वांगे तेलातून काढून घेते आणि एका टोपलीमध्ये मी साईडला ठेवलेले आहेत. आणि अशाच पद्धतीने मी आता बाकीचे पण जेवढे माझे वांगे राहिले होते तेवढे सगळे वांगे मी अशाच पद्धतीने एक एक बॅच करून तळून घेते. वांगे छान मी सगळे तळून घेतले आणि आता या मसाला वांग्याची मसाला तयार करायला घेऊया. तर मी जे कढईमध्ये वांगे तळून झाल्यानंतर जे तेल उरलं होतं तेच तेल मी मसाला बनवण्यासाठी वापरणार आहे. तर एक मी मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ते सगळं तेल ट्रान्सफर करून घेतलं आहे. ते तेल छान तापल्यानंतर म्हणजे कडकडीत असं गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये खोबरं, आलं आणि लसूण या तिन्हीची मिक्स अशी पेस्ट बनवली होती आणि ती पेस्ट मी या तेलामध्ये आता फ्राय करून घेणार आहे. म्हणजे आलं लसूणचा जो कच्चापणा आणि खोबऱ्याचा पण जो कच्चापणा असतो तो जाईपर्यंत मी हा हे ही पेस्ट फ्राय करून घेणार आहे. म्हणजे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आता मी ही पेस्ट फ्राय करून घेते आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही पेस्ट खाली पातेल्याला चिपकायला लागली, याचा अर्थच की ही पूर्णपणे फ्राय झालेली आहे. आणि त्याला पाहू शकता की कलरसुद्धा छान गोल्डन असा आलेला आहे.
आलं लसूणमुळे छान टेस्ट आणि खोबऱ्यामुळे छान थिकनेस येतो या वांग्याच्या मसाल्याला. आणि त्यानंतर आता बारी आहे आपल्या सुक्या मसाल्यांची, म्हणजेच पावडर मसाल्यांची. तर सर्वप्रथम मी इथं हळद घालून घेतलेली. हळद झाल्यानंतर लाल मिरची पावडर, आपल्याला ज्या प्रमाणात तिखट हवं आहे त्या प्रमाणात मी लाल मिरची पावडर घालून घेतलेली. आणि त्यानंतर घरगुती जो काळा मसाला असतो तो काळा मसाला मी यामध्ये घातलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मी यामध्ये कुठलेही मसाले असे वापरलेले नाहीत. आपल्या साठवणुकीच्या मसाल्यांमध्ये अशा प्रकारे गाठी तयार होतात. तर मग मी त्या गाठी आधी फोडून घेते, म्हणजे तो स मसाला सर्वत्र छान एक एकसंधप्रमाणे प्रत्येक कणाकणामध्ये लागेल, म्हणजे त्याचं जास्त असं एका ठिकाणी गोळा होऊन जास्त तिखटपणा येणार नाही, म्हणून मी ते सगळे गाठी वगैरे फोडून घेतल्यात. आणि आता हे सगळे दोन्ही मसाले छान एकजीव करून घेते. त्यानंतर आता मी या मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ पण आपल्या चवीनुसार घालायचं आहे, आपल्याला कितपत असं खारट वगैरे चालतं त्यानुसार मीठ घालायचं आहे, कारण मीठ आपण दुसरीकडे कुठेच वापरलेलं नाही. वांगेसुद्धा आपण डिरेक्टली तळून घेतले होते, त्यामुळे मीठ आपण फक्त इथंच वापरणार आहेत. त्याच्यामुळे मीठ आपल्या चवीनुसार वापरायचं आहे, आपल्या अंदाजाने. मसाल्यातनं तेल बाहेर पडायला लागलं की आपल्याला समजतं की आपला मसाला छान परतला गेला आहे. तर तसंच झालं होतं, मसाल्यांचं तेल बाहेर पडलं. आणि मग त्यानंतर मी त्यामध्ये थोडं गरम पाणी ॲड केलं, कारण का पूर्ण मसाला आपल्या वांग्यांना पण छान कोटिंग बसली पाहिजे त्याची, म्हणून कोरडा मसाला पूर्ण वांग्यांमध्ये एकजीव नसता झाला, त्यामुळे त्यामध्ये पाणी घालणं गरजेचं होतं. तर थोडंसं मी कोमट पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण गार पाण्याने टेस्ट टेस्टमध्ये थोडा फरक पडतो, त्यामुळे कोमट पाणी घातलं मी त्यात. आणि तो पाणी घातल्यानंतरसुद्धा मसाला छान शिजला की त्यामध्ये जे आपण तळून ठेवलेले जे वांगे आहेत ते वांगे आता आपण या मसाल्यामध्ये मस्त असे ॲड करून घेतलेत. आणि हळूहळू एकदम हलक्या हाताने आता मी हे मसाले आणि वांग वगैरे म्हणजे ते सगळं जे आहे ना एक जीव करून घेणार आहे. जास्त हार्डली केलं तर ते वांगे ची भरीत व्हायची शक्यता असते, कारण ते पूर्ण तळलेले आहेत, म्हणजे शिजून निघलेले आहेत पूर्ण, त्यामुळे खूपच हलक्या हाताने मी आता हे सगळं एकजीव करून घेते. वांग्यामध्ये मसाला छान एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये अजून मी थोडंसं कोमट पाणी ॲड केलं आहे, कारण मला ही थोडीशी सरबरीत अशी भाजी पाहिजे, एकदमच कोरडी नाही नको आहे. आणि अजून मी यामध्ये तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचं कूट पण ॲड करणार आहे, कारण मला क्वांटिटी जास्त बनवायची होती. तर त्यामुळे मग मी यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, कारण मसाला पण वाढेल आणि चव पण छान येईल म्हणून कोमट पाणी मी यामध्ये घातलं आहे. आणि आता या भाजीला थोडी थोडी उकळी फुटायला लागली काच मी त्यामध्ये तिळाचा कूट पण घालून घेतलेला आहे, कारण तिळाच्या कुटाने थिकनेस पण छान येतो, टेस्ट पण छान येते. आणि हा तिळाचा कूट मी तीळ आधी भाजून घेतले होते आणि त्या भाजलेल्या तिळाचा मी कूट केला होता आणि त्यामध्ये थोडेसे धनेसुद्धा ॲड केले होते, कारण मी माझ्याकडे धणा पावडर नव्हती म्हणून मग मी तिळामध्येच थोडेसे भाजलेले धणे पण ॲड केले होते. आणि आता मी हे सगळं परत छान एकजीव करून घेणार आहे आणि हे पण आता या भाजीमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. तिळाचा कूट टाकल्यानंतर पण थोडीशी उकळी काढून घेतली मी भाजीला आणि त्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातला आहे थिकनेस वाढवण्यासाठी. आणि शेंगदाण्याच्या कुटाने एक असा खरपूस अशी टेस्ट येते भाजीला आणि ती खूप सुंदर लागते. मी काही काही शेंगदाणे ओबडधोबड पण ठेवलेत त्यामध्ये आणि काही खूप बारीक केलेत, म्हणजे दोन तीन बॅचमध्ये तर ते शे शेंगदाण्याचं कूट काढला होता, तर एक एक बॅच पूर्ण पीठच पिठासारखं कुटासारखं करून घेतलं आणि एक थोडं ओबडधोबड ठेवलं, म्हणजे त्याने टेक्स्चर पण छान येईल भाजीला आणि चव पण छान येईल. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर पण भाजीला आता छान उकळी आली आणि त्यानंतर मी यामध्ये घालून घेतली आहे आपली भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरीने एक वेगळीच टेस्ट येते भाजीला आणि अशी गावरान अशी टेस्ट येते आणि छान लागते वांग्याच्या भाज्यात भाजीतमध्ये कोथिंबीर. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकल्यानंतर ते मी झाकून ठेवलं होतं आणि झाकून ठेवल्यानंतरसुद्धा थोडीशी उकळी काढून घेतली आणि त्याला थोडंसं आटवून घेतलं. आणि मला ज्या टेक्स्चर म्हणजे मध्ये भाजी हवी आहे मी त्या टेक्स्चरमध्ये ती करून घेतली. आणि त्यानंतर कमी गॅस करून मी ही भाजी अजून थोडीशी अशी उकळून उकळून नाही म्हणता येणार पण परतवून घेतली आहे. आणि खालीवरती करून मी प्रत्येक वांग्याला याची कोटिंग लागेल असं परतवून घेतलं आहे. अशाच पद्धतीने रेडी झालेली आहे आपली मसाला वांग्याची भाजी. ही भाजी आपण चपाती, भाकरी, पुरी कशासोबत पण खाऊ शकतो. एकदम एक नंबर लागते ही भाजी. तर चला आपण याची आता सर्विंग पण करून घेऊयात. मस्त मी एक डिश ठेवलेली आहे आणि डिशमध्ये छान अशी ही अख्ख्या वांग्याची मसाला भाजी खूप सुंदर लागते. आणि ते वांगे तळून घेतल्यामुळे ना त्याला खूप छान असा मऊसूदपणा पण येतो, कच्चापणा तर राहतच नाही आणि छान टेस्ट पण येते. आणि मसाले तर आहेतच ऑफकोर्स. आणि एकदम घरगुती मसाले मी यामध्ये वापरलेत. मी यामध्ये कुठल्याही प्रकारचे बाहेरचे मसाले नाही वापरले. इवन मी कांदा लसूण मसालासुद्धा नाही वापरला आहे. फक्त आपला जो साठवणीतला काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद एवढंच वापरलं आहे आणि एक नंबर चव झाली होती भाजीची. आणि आवडली असेल रेसिपी तर नक्की ट्राय करून पहा.
आणि माझे व्हिडिओज जर आवडत असतील तर माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.